खोपोली नगरपालिका निवडणुकीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी 10 नोव्हेंबरपासून सुरुवात होणार आहे. नगराध्यक्षपदाचे आरक्षण सर्वसाधारण पडल्याने प्रत्येक पक्षाने या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवर दावा केला असून शिंदे गटाने कुलदीपक शेंडे यांचे नाव जाहीर केले आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू आहे. तर मागील निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या भाजपाने महायुतीमधून नगराध्यक्षपदासाठी दावा करत यशवंत शेठ साबळे यांचे नाव पुढे आल्याने महायुतीतील आघाडीमध्ये बिघाडी होण्याचे चित्र आहे. त्यामुळे निवडणुकीत सर्व पक्षाचे स्वतंत्र उमेदवार उभे राहिल्यास भाजपा किंगमेकरच्या भूमिकेत राहणार आहे. महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट व अजित पवार गट राष्ट्रवादीमध्ये पक्षफुटीनंतरही मोठा संघर्ष याआधीच सुरू होता. त्यात भाजपाने आता उडी घेतल्याने महायुतीमध्ये मोठा पेच निर्माण होणार आहे. खोपोली शहरात नगरपालिकेच्या मागील निवडणुकीत राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपा या तिन्ही प्रमुख पक्षाने एक संघ असताना स्वतंत्र उमेदवार दिले होते. त्यावेळी भाजपाचा बोलबाला नसताना सुशिक्षित मतदारांनी भाजपाला कल दिला होता. मात्र राष्ट्रवादीने 761 मतांची आघाडी घेत विजय संपादन केला. त्यानंतर नाट्यमयरित्या नगरसेवक फोडाफोडीमध्ये शिवसेनेने यश मिळवीत राष्ट्रवादीला धोबी पछाड करत उपनगराध्यक्षपद शिवसेना पक्षाने मिळवले होते. परंतु आताच्या घडीला विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेना फुटली असताना भाजपाच्या मदतीमुळे शिवसेनेने चांगलीच आघाडी घेतली हे नाकारता येत नाही. मात्र या पक्षफुटीनंतर खोपोली शहरात भाजपाने मुसंडी मारत यशवंत साबळे यांसह अविनाश तावडे असे अनेक मातब्बर भाजपात घेऊन स्वतंत्र ताकद निर्माण केली आहे. त्यामुळे भाजपाची ताकद शहरात मोठी झाली आहे. दरम्यान मागील निवडणुकीत मोठी ताकद नसताना भाजपाला सुशिक्षित मतदारांनी भाजपच्या बाजूने कौल दिला असल्याने भाजपाचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर राहिला. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवर भाजपाने दावा केला असल्याची माहिती ज्येष्ठ नेते यशवंत साबळे यांनी सांगत पक्ष 2 दिवसात पक्षाची भूमिका सांगणार असल्याचे सांगितले. तर शिंदे गटातून डॉक्टर सुनील पाटील यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यावर तेही नगराध्यक्षपदाचे दावेदार असून माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, मंगेश दळवी यांनीही उमेदवारीवर दावा केला आहे. 2 दिवसांपूर्वी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत मुंबईत बैठक झाली. यावेळीही उमेदवारीचा तिढा सुटला नसून स्वतंत्र लढणार की भाजप मित्र पक्षासोबत याबाबतही निर्णय झाला नसल्याने उमेदवारांसमोर संभ्रम आहे. भाजपने खोपोलीच्या नगराध्यक्षपदावर दावा केल्याने शिंदे गट, शिवसेना व राष्ट्रवादीच्या उमेदवारांसमोर पेच निर्माण झाला आहे. मात्र काहीही झाले तरी भाजपा किंगमेकरच्या भूमिकेत राहणार यात शंका नाही.